उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
लगेच सुरू, बरोबर आहे का नाही? लगेच सुरू झालं. म्हणजे हा विचार करायची गोष्ट आहे इथे.
हम सब.
हम सब.
असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? हम सब, हम सब.
तुझे काय भाव होता सोयाबीनला? ते मक्याला काय भाव होता रे गेल्या वर्षी? 3000 बाजू गहू झाला. तो मग हे झालंच ना, वाढच ना. मग तिथं वाढ, मग इथं वाढायला काय हरकत आहे? तिथं वाढ, मग इथं वाढायला काय हरकत आहे का काही? किती वाढेल? मग पहिले 200 रुपये, बरोबर आहे का नाही?
ठेवला आहे, बोला.
मी धुळे जिल्हा हमाल काम संघटनेचा अध्यक्ष गंगाराम कोळेकर आणि माझे उपाध्यक्ष योगेश त्रिभुवन, आम्ही शासनाला हमाल मापाडी, शेतकऱ्याकडची हमाल मापाडी वाढून मिळावा याकरता आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. गेले 10-11 महिने झाले, आमचा मजुरीचा करार संपून गेलेला आहे. पत्रव्यवहार करून काही फायदा झालेला नाही. म्हणून आम्ही नाईलाजाने आम्हाला 16/1/2025 पासून धुळे जिल्ह्यातील संपूर्ण मार्केट कमिट्या बेमुदत बंद राहतील अशी आम्ही डीडीआरला, मार्केट कमिटीला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. तरी आमची मजुरी हमाल मापाडी, हमाली व मापाडी हे वाढून मिळावी अशी आमच्या हमाल मापाडी महिला कामगारांची इच्छा आहे. तरी आम्हाला ती मजुरी वाढून द्यावं. जोपर्यंत मजुरी वाढून मिळत नाही तोपर्यंत संप चालूच राहील.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.